D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी. हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेड यांच्यात सामाजिक दायित्व निधीतून मोहाडी येथे प्राथमिक आरोग्य केंद्राचं भूमिपूजन. दिंडोरी तालुक्यातील मोहाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे मोकळे झाल्याने गेल्या अनेक दिवसापासून मोहाडी परिसरातील नागरिकांचा पाठपुरावा सुरू होता. त्याच पार्श्वभूमीवर परिसरात असलेल्या हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेड यांच्या सामाजिक दायित्व निधीमधून प्राथमिक आरोग्य केंद्र त्यांनी मंजुरी दिल्यानंतर आज अखेर मराठा विद्याप्रसारक संस्थेचे संचालक प्रवीण जाधव, एचएलचे AGM Ramesh Dodwe, chief manager Trivikram B, MVP शिक्षण अधिकारी विलास देशमुख, HAL manager Jaychandra Nair, Anil Kalokhe, Sandeep Randhav, Kailas Kalamkar, doctor Kalpesh Chopde, doctor Sachin Bairagi आदी मान्यवरांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आले. यावेळी मोहाडी येथील सरपंच, उपसरपंच, सदस्य, परिसरातील देखील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भव्य दिव्य वास्तूने संपूर्ण परिसरामध्ये एक आरोग्य सेवेची चांगली नाळ जोडली जाणार आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांना त्याचा फायदाच होणार असल्याचे यावेळी मान्यवरांच्या वतीने सांगण्यात आले. त्यामुळे परिसरातील नागरिकांच्या वतीने हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेड यांचे आभार मानण्यात आले.